रशिया युक्रेन युद्धाने पुन्हा तीव्र वळण घेतलंय. रशियाने युक्रेनवर तीनशेहून अधिक ड्रोन आणि क्रूज क्षेपणास्त्रांनी मोठा हल्ला चढवलाय. युक्रेनमधील लष्करी तळांसह अनेक स्थानिक भागांवर लक्ष्य साधलं गेलंय, ज्यात एकाचा मृत्यू झाला अशी माहिती युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी दिली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर युद्धबंदीच्या प्रयत्नांना या हल्ल्यामुळे मोठा धक्का बसलाय. हल्ल्यानंतर ठिकठिकाणी आग भडकली, ज्यामुळे रहिवासी भागांमध्ये भीतीचं वातावरण देखील पसरलं. दरम्यान हा रशियाने युक्रेनवर केलेला सगळ्यात मोठा आणि नियोजित हल्ला असल्याचं झेलेन्स्की यांनी म्हटलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान संघर्षावर एक मोठा दावा केलाय. भारत पाक संघर्षावेळी पाच जेट विमानं पाडल्याचं ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमधल्या एका कार्यक्रमात सांगितलं. पण ही विमानं भारताची होती की पाकिस्तानची हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. तर भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध थांबवलं असा देखील दावा ट्रम्प यांनी पुन्हा एकदा केलाय. त्यांच्या या वक्तव्यामुळे चर्चांना आणि शंकाकुशंकांना उधाण आलंय. ट्रम्प यांच्या टिप्पणीचे काय परिणाम होतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा चीनकडून आता निषेध व्यक्त करण्यात आलाय. बीजिंगमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत चीनच्या परराष्ट्र मंत्रालयानं निषेध नोंदवलाय. यासह चीनने सगळ्या देशांना दहशतवाद विरोधात सहकार्य वाढवण्याचं आणि शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन केलंय. अमेरिकेने पाकिस्तान समर्थित दहशतवादी संघटना the resistant फ्रंटला दिले विदेशी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केल्यानंतर चीनने ही भूमिका घेतली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर टीआरएफने हल्ल्याची जबाबदारी देखील स्वीकारली होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तानच्या दौऱ्यावर जाणार असल्याच्या चर्चांना व्हाईट हाऊसनं पूर्णविराम दिलाय. शुक्रवारी एक निवेदन जारी करत व्हाईट हाऊसने या वृत्ताचं खंडन केलंय. ट्रम्प यांचा पाकिस्तान दौरा अद्याप निश्चित झालेला नाही असं व्हाईट हाऊसनं स्पष्ट केलंय. सप्टेंबर महिन्यात ट्रम्प आधी पाकिस्तान आणि त्यानंतर भारताचा दौरा करणार असल्याच्या बातम्या काही पाकिस्तानी वृत्तवाहिन्यांनी प्रसिद्ध केल्या होत्या. भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहर पाकव्याप्त काश्मीरमधील गिलगिट बाल्टिस्तानच्या स्कार्डू शहरात असल्याची माहिती समोर आली आहे. जैश ए मोहम्मदचा प्रमुख सदपारा रोड परिसरात दिसल्यानं पाकिस्तान दहशतवाद्यांना आश्रय देत असल्याचा भारताचा आरोप पुन्हा एकदा अधोरेखित झालाय. संयुक्त राष्ट्रांनी प्रतिबंधित केलेल्या या दहशतवाद्याने पुलवामा, पठाणकोट आणि संसदेवरील हल्ल्यांसारखे गंभीर गुन्हे केलेत. याआधी पाकिस्तानचे माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टो यांनी तो अफगाणिस्तानात असल्याचा दावा केला होता. मात्र या नव्या खुलाशामुळे पाकिस्तानचा दुटप्पीपणा पुन्हा एकदा उघड झालाय. इराणमध्ये जानेवारीपासून आतापर्यंत चौदा लाखांहून अधिक अफगाण नागरिकांची हकालपट्टी करण्यात आली आहे. इराण आणि अफगाणिस्तानच्या सीमेवरून दररोज सुमारे वीस हजार अफगाण नागरिकांना जबरदस्तीनं परत पाठवलं जात आहे. गेल्या महिन्यात इराण इस्रायल यांच्यात झालेल्या बारा दिवसांच्या युद्धानंतर इराणमध्ये अफगाण नागरिकांविरुद्ध वांशिक हल्ले वाढले. इराणने मार्च दोन हजार पंचवीस मध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या अफगाण स्थलांतरितांना सहा जुलैपर्यंत देश सोडावा, अन्यथा त्यांना जबरदस्तीनं बाहेर काढलं जाईल अशी घोषणा केली होती.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वॉल स्ट्रीट जर्नल विरोधात दहा अब्ज डॉलर्सची मानहानीची नोटीस दाखल केली आहे. त्यांनी या वृत्तपत्रावर अब्जाधीश जेफ्री एप्स्टाईनशी त्यांचा संबंध जोडणारी खोटी बातमी आणि बदनामीकारक बातमी प्रसिद्ध केल्याचा आरोप केलाय. दोन हजार तीन मध्ये ट्रम्प यांनी एप्स्टाईनला पत्र पाठवलं होतं, ज्यावर नग्न महिलेचा फोटो होता असा दावा वॉल स्ट्रीट जर्नलनं केलाय. ट्रम्प यांनी ही बातमी बनावट असल्याचं म्हणत मागे न घेतल्यास कठोर कायदेशीर कारवाईचा इशारा दिलाय. या प्रकरणामुळे आता अमेरिकन राजकारणात खळबळ माजली आहे. साओ पाउलोच्या रस्त्यांवर उतरून नागरिकांनी ट्रम्प यांच्या ब्राझीलच्या वस्तूंवर लादलेल्या पन्नास टक्के आयात करार विरोधात निषेध नोंदवलाय. पंचवीस डी मार्सो या रस्त्यावर उतरून नागरिकांनी घोषणाबाजी करत निदर्शनं केली. या भागात बनावट वस्तूंच्या विक्रीचा उल्लेख असून त्यावरून ही कारवाई झाली. विक्रेते, कामगार नेते आणि डाव्या कार्यकर्त्यांनी अमेरिकेवर ब्राझीलच्या अर्थव्यवस्थेत हस्तक्षेप केल्याचा आरोप केला. आम्ही जगण्यासाठी लढतोय असं देखील काही विक्रेत्यांनी म्हटलं. तर या प्रकरणामुळे आता अमेरिका ब्राझीलमधील व्यापार तणाव वाढलाय. सार्वजनिक प्रसारण आणि परराष्ट्र मदतीसाठीच्या निधीला अमेरिकेनं कात्री लावली आहे. या निधीत मोठी कपात करण्याच्या प्रस्तावाला प्रतिनिधीगृहाने अंतिम मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे सुमारे नऊ अब्ज डॉलर्सची कपात होणार आहे. रिपब्लिकन पक्षानं याला वित्तीय शिस्त म्हटलंय, तर विरोधातील डेमोक्रॅट्सनं यावर जोरदार आक्षेप नोंदवलाय. हे विधेयक प्रतिनिधीगृहात दोनशे सोळा विरुद्ध दोनशे तेरा अशा निसटत्या बहुमतानं मंजूर झालं. याआधी देखील सिनेटमध्ये देखील हे विधेयक एकावन्न आणि अठ्ठेचाळीस मतांनी मंजूर झालं होतं, जिथे एकाही डेमोक्रॅट सदस्यानं विधेयकाच्या बाजूने मतदान केलं नव्हतं. अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार वाटाघाटी अंतिम टप्प्यात आली आहे. भारतीय आयातीवर दहा ते पंधरा टक्क्यांच्या माफक अमेरिकी शुल्कावर दोन्ही देशांचे सहमतीचे संकेत आहेत आणि त्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे आणि एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून लागू होणारे सत्तावीस टक्क्यांचे प्रचंड प्रतिपूर्ती शुल्क टळण्याची शक्यता आहे. प्रस्तावित शुल्क वाढ कमी करण्यासाठी तसंच पूर्णपणे टाळण्यासाठी भारत सक्रियपणे प्रयत्न करत आहे. अमेरिकेच्या लॉस एंजलिसमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. एका कार चालकानं गर्दीत शिरून लोकांना चिरडलंय. यामध्ये दहाहून अधिक लोक गंभीर जखमी झालेले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. सध्या जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा अपघात घडवून आणला की निष्काळजीपणामुळे घडला हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. सध्या या अपघाताची चौकशी सुरू असून पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतलंय. लॉस एंजलिस काउंटी शेरीफ विभागाच्या प्रशिक्षण केंद्रात शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता मोठा स्फोट झाला. या स्फोटात तीन अनुभवी डेप्युटी अधिकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हे तिघं देखील स्फोटक पदार्थ हाताळणाऱ्या युनिटचे सदस्य होते.
या तिन्ही अधिकाऱ्यांना वीस तीस वर्षांचा अनुभव देखील होता. दरम्यान या स्फोटाचं कारण अजून अस्पष्ट आहे. प्रशिक्षणादरम्यान अपघात झाल्याची शक्यता प्राथमिक तपासातून वर्तवण्यात आली आहे. शेरीफ रॉबर्ट लुना यांनी या घटनेला या विभागातील सर्वात मोठ्या दुर्घटनांपैकी एक असल्याचं म्हटलंय. या अधिकाऱ्यांच्या अंत्यसंस्कारावेळी त्यांना सलामी देखील देण्यात आली. उत्तर कोरियाने त्यांचं बहुचर्चित वोनसन काल्मा बीच रिसॉर्ट परदेशी पर्यटकांसाठी अचानक बंद केलंय. हे रिसॉर्ट किम जोंग उन यांचा ड्रीम प्रोजेक्ट होतं आणि नुकतंच चोवीस जूनला सगळ्यांसाठी सुरू करण्यात आलं होतं. या रिसॉर्टमधून परकीय चलन मिळवणं हे सरकारचं उद्दिष्ट होतं. दरम्यान रिसॉर्टमधील हे पर्यटक स्वतःहून आले नसून सरकारने त्यांना जबरदस्तीने आणलं होतं असा दावा एका रशियन पत्रकारानं केला आणि या आरोपानंतरच रिसॉर्ट बंद करण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. या घटनेमुळे उत्तर कोरियाच्या पर्यटन धोरणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. चीनच्या सिचुआन प्रांतातील लियांगशान यी स्वायत्त प्रांतात पारंपरिक यी टॉर्च फेस्टिवल भव्य उत्साहात सुरू झालाय. शिचांग शहरातील हँगटियन अव्हेन्यूवर चार पूर्णांक आठ किलोमीटर परिसरात अठ्ठ्याऐंशी शेकोट्या पेटवण्यात आल्या. सुमारे एक हजार यी आदिवासी पारंपरिक पोशाखात पर्यटकांसोबत नृत्य करताना सहभागी झाले. उद्घाटन समारंभात यी गाणी, नृत्य आणि सांस्कृतिक प्रदर्शन करण्यात आलं. सिचुआन आणि युन्नान प्रांतातील यी आणि इतर आदिवासी समूह हा उत्सव साजरा करतात. देशभरातून पर्यटकांनी उत्साहात मोठ्या संख्येनं हजेरी लावली.